नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा ते सतरा ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता रविराजला कळलेलं आहे की तन्वी ही त्याची मुलगी नसून ती खोटी म्हणजे फ्रॉड ही आहे म्हणून, आणि तो आता तिला स्वतः जेलमध्ये तो देणार आहे आणि तन्वीला आपल्याला या मालिकेमध्ये जेल होताना बघायला मिळणार आहे. आता मित्रांनो, आता इकडे आता रविराज हा हॉस्पिटलमध्ये जातो आणि तो हॉस्पिटलमध्ये तिथे गेल्याच्यानंतर तो डॉक्टरला म्हणतो की एक एक महिन्यापूर्वी तुम्ही जी डेड बॉडी आणलेली होती म्हणजे ती डी एन ए रिपोर्ट जी आम्हाला तुम्ही दाखवली होती ती तुम ती कुणाची होती आणि ती कोणती बॉडी होती असं आता तो रविराज आता त्या डॉक्टरला म्हणत असतो. तेव्हा तो डॉक्टर आता रविराजला म्हणत असतो की तुम्हीसुद्धा खात्री करून घेतली होती ना की ती डेड बॉडी ही तुमच्या बायकोची आहे म्हणून, आणि सर्व काही ज्या काही वस्तू तुम्हाला दिलेल्या होत्या त्या सर्व काही वस्तू त्या तुमच्या बायकोच्याच आहे असं तुम्ही म्हट आम्हाला म्हटलेले होते. तेव्हा आता रविराज आता त्या डॉक्टरांना म्हणत असतो की हो, मी हे म्हटलेलं होतं की त्या रवी त्या वस्तू सर्व काही माझ्या बायकोच्या आहे म्हणून, पण मी हे खात्री करून घेतली नव्हती की ती डेड बॉडी माझ्या बायकोचीच आहे म्हणून, आणि तुम्ही असं कसं करू शकता, कारण की माझी बायको ही जिवंत आहे आणि ती डेड बॉडी माझ्या बायकोची नव्हती असं आता रविराज आता त्या डॉक्टरांना सांगत असते. तेव्हा त्या डॉक्टरांना खूप मोठा धक्का लागतो आणि ते डॉक्टर आता रविराजला म्हणते की असं कसं होऊ शकते आणि असं बिलकुल होऊ शकत नाही आणि आणि आम्ही स्वतः तुम्हाला ती डी एन ए रिपोर्ट म्हणजेच ती बॉडी तुमच्या बायकोचीच आहे असं हे तुम्हाला खात्री करून दिलेली होती. तेव्हा आता रविराज आता त्या डॉक्टरांना म्हणतो की मी खात्री करून घेतलेली नव्हती आणि ती माझी बायकोच होती म्हणून, कारण की माझी बायको ही जिवंत आहे आणि आता तुम्हाला ही डी एन ए रिपोर्ट कोणी दिलेली होती आणि मला तुमच्याजवळ तुम्हाला सी सी टी व्हीज मला फुटेज ही पाहायची आहे. तेव्हा त्या डॉक्टर ते म्हणतात की ठीक आहे, आमच्याजवळ एक महिना पहिलीची तुम्हाला मी C C T V footage हे दाखवून देतो आणि तुम्हाला मग खात्री पटून जाईल की हे सर्व काही कोणी केलेलं होतं. तेव्हा आता ते डॉक्टर आता इथे ते रविराजला ते D C C T V footage हे दाखवतात. त्यामध्ये आता तन्वी एका नर्ससोबत बोलत असते. आता ते नर्स आता ती बोलत असल्यावर आता रविराज आता डॉक्टरांना म्हणते की तन्वी ज्या नर्ससोबत बोलत आहे ती नर्स ही इथे आहे का? तेव्हा आता आता ते डॉक्टर आता म्हणते की हो, ती नर्स इथेच आहे आणि तुम्ही स्वतः त्या नर्ससोबत बोलून घ्या. तेव्हा आता नर्ससोबत आता ती नर्स तिथे येते आणि आता रविराज त्या नर्ससोबत बोलते आणि तो आता तिला म्हणत असते की एक महिन्यापूर्वी तुम्ही ज्या मुलीसोबत बोलत होते म्हणजेच त्या तन्वीसोबत बोलत होते, तुम्ही काय बोलत होते आणि ती डी एन ए रिपोर्ट तुम्ही कशी काय माझ्या बायकोचीच आहे असं सांगितलेलं होतं. तेव्हा आता तिला कडक भाषेमध्ये आता आता रविराज विच विचारतो आणि आता पुन्हा ती नर्स काही सांगतच नाही. तेव्हा आता आता रविराज त्या नर्सला म्हणत असतो की तुम्ही जर खरं सांगितलं नाही तर मी तुम्हाला पोलिसांमध्ये देईल आणि तेच उगलणार आता की खरं काय आणि खोटं काय म्हणून. मग ती नर्स थोडी भिवून जाते आणि आता ती रविराजला सर्व काही सत्य हे सांगायला सुरुवात करते. तेव्हा ती नर्स आता रविराजला म्हणते की मला ह्या तन्वीनेच म्हटलेलं होतं खोटी डी एन ए रिपोर्ट बनवायला, कारण की त्यांनीच मला पैसे दिलेले होते आणि त्यांनी म्हटलेलं होतं की तू खोटी रिपोर्ट सांग आणि असं म्हण की हे तुमची बायको आहे म्हणून आणि त्यांनी खोटी डी एन ए रिपोर्ट बनवायला मला त्यांनी पैसे दिलेले होते आणि म्हणूनच मी ती रिपोर्ट खोटी बनवून दिलेली होती. आता हे सर्व काही सत्य आता रविराजला ऐकल्याच्या नंतर आता त्यांना खूप मोठा धक्काच लागतो. इकडे पुन्हा आता रविराज आता म्हणतो की त्यांनी जे तुम्हाला इकडे आता त्यांनी जे डी एन ए रिपोर्ट म्हणजे त्या तन्वीची तुम्हालासुद्धा त्यांनी टेस्ट केलेली होती, ती आता सुद्धा आता रविराजला इकडे माहिती होती आणि ते बघतो तर र रविराजला माहिती पडते की तन्वी ही त्यांची मुलगी नाही आहे, कारण की डी एन ए रिपोर्ट हे आता तन्वी आणि रविराजचं हे काही मॅ मॅचच होत नाही आणि त्याला रविराजला तर कळून जाते की तन्वी ही त्याची मुलगी नाही आहे म्हणून. तेव्हा आता त रविराजला ती इकडे कळल्याच्या नंतर की तन्वी ही त्याची मुलगी नाही म्हणून त्याला खूप मोठा धक्का लागतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकून जाते. आता इकडे मित्रांनो आता रविराज आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता रविराज आता रविराजला कळलेलं आहे की आता खूप मोठं सत्य आता त्याच्यासमोर आलेलं आहे का आता तन्वी ही त्याची मुलगी नाही आहे म्हणून आणि हे सर्व काही आता तन्वीनेच केलेलं आहे आणि तन्वीनेच खोटी डी एन ए रिपोर्टसुद्धा बनवलेली होती म्हणून. आता मित्रांनो आता इकडे रविराज आता सर्वांना घरी येऊन सांगणार आहे की ही तन्वी नाही तर ही दुसरी कोणीच आहे आणि ही माझी तन्वी नाही आहे म्हणून आणि हिने खोटे रिपोर्ट बनवलेले होते असं आता सर्व काही आता रविराज सर्व परिवारांना सुभेदार फॅमिलीला सांगणार आहे. आता इकडे तन्वीला आपल्याला जेलमध्ये होताना पाहायला मिळणार आहे. आता रविराज स्वतः तन्वीला आता जेलमध्ये तो पाठवणार आहे आणि खोटे डी एन ए रिपोर्टबद्दल सर्व काही सत्य आता उघडकीस आल्याच्या नंतर आता रविराज स्वतः तन्वीला जेलमध्ये पाठवणार आहे. नंतर आता कसं काय मित्रांनो आता इकडे तन्वीसुद्धा आपलं तोंड हे उघडणार आहे आणि ती सांगणार आहे की मला ह्या नागराजनेच या घरामध्ये आणलेलं होतं आणि म्हणूनच मी तन्वी बनून या घरामध्ये आलेली होती असं सर्व काही सत्य आता तन्वी आता आता सर्व सर्व लोकांना सांगणार आहे. तर मित्रांनो आता रविराज आता स्वतः तन्वीला जेलमध्ये पाठवताना आपल्याला या मालिकेमध्ये मित्रांनो आता मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.